गेल्या 15 दिवसांपासून शेतकऱ्यांसाठी प्रमुख असलेल्या कांदा पिकाचे भाव कमी होत आहेत. दिवसेंदिवस होणाऱ्या घसरणीमुळे उत्पादक शेतकरी अडचणीत सापडले आहेत. शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणणाऱ्या कांद्याचे भाव पुढे कसे राहतील? नवीन वर्षात तरी शेतकऱ्यांना दिलासा मिळेल का? सविस्तर कांदा बाजारभावाची स्थिती समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी स्वामिनी. ॲग्रिकोलावर सातत्याने तुमच्यासाठी वेगवेगळ्या पिकांचे व्हिडिओ आम्ही घेऊन येत असतो, जसे की कापूस, तूर, कांदा, जे आता तुम्हाला स्क्रीनवर दिसत असतीलच. खात्री आहे की तुम्ही आमचे व्हिडिओ नक्की पाहता, पण तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला आहे का? नसेल केलं तर तेही आत्ताच करून घ्या आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे शेतीपीक बाजारभावाचा, कांदा या प्रमुख पिकाचा विश्लेषणाचा एकही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. कांदा बाजारभावाची सद्यस्थिती काय? बाजारात शेतकऱ्यांच्या कांद्याला सरासरीपेक्षा कमी दर मिळत आहे. महाराष्ट्र राज्य पणन मंडळाच्या अधिकृत माहितीनुसार कांद्याला 29 डिसेंबर रोजी बाजार समितीत 2500 रुपयांपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. या दिवशी पुणे बाजार समितीत कांद्याला सरासरी 2400 रुपये भाव मिळाला असून 17,186 क्विंटल कांद्याची आवक झाली आहे. कोपरगाव बाजार समितीत कांद्याला सरासरी 2330 रुपये भाव मिळाला असून या बाजारात 4672 क्विंटल कांद्याची आवक झाली आहे. 30 डिसेंबर रोजी मुंबई बाजार समितीत कांद्याला सरासरी भाव 1900 रुपये मिळाला असून 8813 क्विंटल कांद्याची आवक झाली आहे. पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीत कांद्याला 2400 रुपये भाव मिळाला असून 11,422 क्विंटल कांद्याची आवक झाली आहे. गेल्या आठवड्यात प्रमुख बाजार समितीत कांद्याला किती भाव मिळाला? गेल्या आठवड्याभरात लासलगाव बाजारात कांद्याला सरासरी 2300 रुपयांपर्यंत भाव मिळाला आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत सरासरी कांद्याला 1900 रुपयांपर्यंत भाव मिळाला आहे. मुंबई बाजार समितीत 1800 रुपयांपर्यंत भाव मिळत आहे. चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीत 2220 रुपये भाव मिळाला आहे. पिंपळगाव बसवंत बाजार समितीत कांद्याला सरासरी 2201 रुपये भाव मिळाला आहे. बाजार समितीत लाल कांद्याची आवक मोठ्या प्रमाणात वाढली असून कांदा भावात घसरण झाली आहे. आठवडाभरात लासलगाव बाजारात कांद्याला किती भाव मिळाला व आवक किती झाली? लासलगाव बाजारात कांद्याला किती भाव मिळाला व आवक किती झाली तेही सांगते. 23 डिसेंबर रोजी 1725 रुपये भाव मिळाला व 26,708 क्विंटल लाल कांद्याची आवक झाली. 24 डिसेंबर रोजी 1900 रुपये भाव मिळाला व 26,998 क्विंटल लाल कांद्याची आवक झाली. 25 डिसेंबर रोजी 2000 रुपये भाव मिळाला व 20,668 रुपये लाल कांद्याची आवक झाली. 26 डिसेंबर रोजी 2100 रुपये भाव मिळाला व 23,110 क्विंटल लाल कांद्याची आवक झाली. 27 डिसेंबर रोजी 2200 रुपये भाव मिळाला व 25,324 क्विंटल लाल कांद्याची आवक झाली. 28 डिसेंबर रोजी 2300 रुपये भाव मिळाला व 20,613 क्विंटल लाल कांद्याची आवक झाली.
4,000 रुपयांपर्यंत भाव खाणाऱ्या कांद्याचे भाव गेल्या 15 दिवसांपासून जवळपास तब्बल 2,000 ते 2,500 रुपयांनी घसरले आहेत. कांदा भाव घसरण्यामागे प्रमुख कारण म्हणजे बाजारातील उन्हाळी कांदा संपला असून लाल कांदा आवक वाढली आहे. आवक वाढल्यामुळे दरात घसरण झाली आहे, कारण लाल कांदा अर्थात खरीप कांद्याची टिकवण क्षमता कमी असते. त्यामुळे हा काढल्यानंतर काही दिवसात कांद्याची विक्री करावी लागते. याची साठवण जास्त काळ करता येत नाही, अन्यथा या कांद्याला मोड येतात किंवा टरफले येतात. कांदा सडण्याची जास्त शक्यता असते. कांदा सडून फेकण्याची वेळ येऊ नये या कारणाने शेतकऱ्यांचा कल कांदा विक्रीकडे जास्त असतो. त्यामुळे डिसेंबरमध्ये बाजार समितीत कांदा आवक वाढते आणि दर घसरतात. त्यामुळे या 2 आठवड्यात जवळपास 2,000 ते 2,500 रुपयांची दरात घसरण झाली आहे. डिसेंबरमध्ये 4,000 ते 5,000 रुपये भाव असणारा कांदा आता 2,000 रुपयांवर येऊन ठेपला आहे. हे तर कारण आहेच, त्यासोबतच महत्त्वाचे कारण म्हणजे निर्यात शुल्क देखील आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात पाकिस्तान आणि अफगाणिस्तानचा कांदा स्वस्त असल्याने कांदा निर्यातीत अडथळे येत आहेत. बांगलादेशात भारताच्या कांद्याऐवजी पाकिस्तानचा कांदा जास्त आहे. हा कांदा स्वस्त आहे असे देखील निर्यातदार सांगत आहेत. कांद्याचा भाव, आवकेचा दबाव आणि निर्यातीमधील अडथळे ही कारणे कांदा भाव घसरण्याची आहेत. भारताचा कांदा दर स्थिर राहण्यासाठी सरकारने 20% निर्यात शुल्क लावले आहे. आजही भारताच्या कांद्यावर 20% निर्यात शुल्क आहे. निर्यात शुल्कामुळे भारताचा कांदा 20% महाग होत आहे. आता भाव घसरल्याने भारताच्या कांद्याचा जास्त भाव कोणी घेणार नाही, त्यात निर्यात शुल्क आहे. त्यामुळे सरकारने निर्यात शुल्क हटवावे अशी मागणी शेतकरी करत आहेत. लासलगाव येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक जयदत्त होळकर म्हणतात की महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश या प्रमुख उत्पादक राज्यांतील घाऊक बाजारात कांद्याची आवक वाढत असल्याने बाजारभावात घसरण होत आहे. सरकारने कांद्याच्या निर्यातीवर 20% शुल्क लावले आहे. आता ते काढण्याची मागणी होत आहे. भाव घसरल्यामुळे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांना पत्र लिहून केंद्र सरकारने कांद्यावरील 20% निर्यात शुल्क हटवण्याची विनंती केली आहे. परंतु अजूनही यावर कुठलाही तोडगा निघाला नाही. त्याउलट लोकसभेत शेतकऱ्यांसाठी सरकारने काय काय केलं आहे हे सांगितलं जात आहे. जसे की कांदा उत्पादकांसाठी सरकारने निर्यात मूल्य खुली केली, किमान निर्यात मूल्य काढले, जी बंधने सरकारने घातली तीच काढली, पण तरीही 20% निर्यात शुल्क हटवण्यासाठी कुठलाही निर्णय अद्यापही घेण्यात आला नाही. 20% निर्यात शुल्क काढले तर कांदा उत्पादकांना काहीसा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. पण आता कृषी मंत्री, केंद्र सरकार कांदा उत्पादकांच्या प्रश्नांकडे लक्ष देतील का, येणारी वेळच ठरवेल. पुढे कांदा दर कसे राहतील तर तेही सांगते. बाजार अभ्यासकांच्या मते बाजारात नवीन लाल कांदा बाजारात येण्यास सुरुवात झालेली आहे.
कांद्याची आवक बाजारात वाढत असून कांदा भावात अजून काही दिवस चढ उतार होण्याची शक्यता आहे. पण दुसरीकडे शेतकऱ्यांच्या कांद्याला चांगला भाव मिळावा यासाठी केंद्र सरकारने 20% निर्यात शुल्क काढले तर समाधानकारक भाव मिळू शकतात व त्याचा फायदा शेतकऱ्यांना होऊ शकतो. पण तोपर्यंत दरातील घसरण अशीच सुरू राहील. बाकी हा झाला बाजार अभ्यासकांचा अंदाज. तरी शेतकऱ्यांनी वेळोवेळी कांदा भावाच्या अपडेट्सकडे लक्ष देऊन आणि सरकारच्या निर्णयाकडे वेळोवेळी लक्ष देऊन कांदा विक्री करण्यास हरकत नाही. त्यासाठी बाजार माहिती अपडेटसाठी न चुकता चॅनल सबस्क्राईब करा व कांदा पीक विश्लेषण व्हिडिओ नक्की पहा. अशाच माहितीविषयक व्हिडिओसाठी चॅनल न चुकता सबस्क्राईब करा. धन्यवाद.